यांचा व्हिडिओ बघा आता. दाखवू का? हो काही बघा थांबा.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
हा काही दीदीच्या करामतीच्या चॅनलचे आहेत.
तर कशी आहे थंडी सगळीकडे बघा, इकडं खूप थंडी आहे बघा बारामतीमध्ये.
दीदीच्या करामतीच्या चॅनलच्या चेवढे आहेत होणार.
एवढी थंडी आहे ना काय बोलूच नका. असल्या थंडीत गार लागतंय म्हणून शांत कानाला वगैरे बांधलंय मी.
आम्ही कुठं जात बी नाही फिरायला.
मला थंडीत मी कुठं जात नाही, सर्दीने जाम झालोय आम्ही. आणि एवढा दिवस आम्ही म्हणजे व्हिडिओ आले नाही आहेत आमचे.
का बरं?
आम्ही मुंबईला गेलतो त्याच्यामुळं.
ते तिकडं बोलते,
आणि आता सध्या तर आम्ही बसलोय बघा, गारट्या गुरट्याचं चिडी चाप घरात बसलोय.
आपला आपण बोलतो. तर चला भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये.
इकडं दिदोडा आपलं बसलंय, त्याला काय गार लागणार आणि काय होईना, निवांत बसलंय. वय बाबड्या
तर सर्वांना बाय. माझ्या लाईक करत जा व्हिडिओला.
निवांत बसले बघा. हे बघा त्यांच्या चॅनलवर लाईव्हवर आहेत.
व्हिडिओ शॉर्ट्स आवडले तर शेअर करत जावा.
लय जाम थंडी आहे बघा. मला तर ना अक्षरशः बाहेरच जाऊ वाटे ना, नको नको झालंय, काम धाम पडलेत.
भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय. दीदी बोलायचं तुला? बाय.
तर हो ग, मी ही बॅग आणलेली आहे, पण ही बॅग माझ्यासाठी मी आणली, पण माझी पोरगीच खेळती.
चला
घेऊ घेऊ. ही बॅग मी मला आणली, दोनशे रुपयाची बॅग आहे बघा, मुंबईवरून आणली मी बॅग ही. हा मला आणली. तर माझंच लेकरू खेळतोय, खेळू दे जाऊ दे, आणतोय कशाला आपण त्यासाठी. आता नवीन ट्रेंडिंगवर काय आणलंय तर मला दाखवते. हा काही जरा असा कॅमेरा एक मिनिट
माझा माझा लाईक करत झाला का व्हिडिओ?
चला हा दाखव
मी नाही लाईक करणार,
का हो.
नुसतं हाय म्हणणार
थांब थांब मी आला. थांब.
काढा बाया.
हा का?
हो का, हे असलं आणलंय. आणि ती नवीन ट्रेंडिंगवर आलेलं आहे ना, ती म्हणलं मला हीच घ्यायचंय मम्मा, हीच घ्यायचं.
हे देते की घालून इकडं चटईवर
तर म्हणलं चल बया घालावं, पाण्यात हातच घालू वाटाना काय बी म्हणा तुम्ही. हे मला म्हणले हिटर आणू. मग आता दोन दिवस हिटर आणाय पाहिजे होता का नव्हता, ह्यांनी निवांत बसल्या तर ना आता म्हणतात हिटर आणू चल.
आणि
गारट्याचं काय सुसा नाहीच बघा, मला तर काय नाही गार लय लागतंय. आणि हिचा चाललाय डान्स माझ्या लेकीचा.
दिवसभर हो तिथे इकडे. हो हो पहिल्यापासून आले.
आता ना मीच ऍक्च्युली घालाय का घालून व्हिडिओ काढाय पाहिजे, पण नाही काढला. काढणार होते पण जाऊ दे आता तिकडंच.
थांब, पायापासून कर.
तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. थांबा, मी व्हिडिओ काढते तिकडं तुला नाहीच. थांबा, एक व्हिडिओ काढत काढून देते इंस्टावर यांना. तुम्ही तर हित ना बघा.
तिकडून सोड तुझा खर्च.
दे इकडे, मी काढते ह्याच्या. सोड.
माझ्या कशाला?
दोन घेत होता ना ग तुला एक.
पोरगी माझी ऐके ना. बघितलं का? नालायक देत नाही म्हणते. दोन घ्यायचं होतं ना. किती नालायक आहे पोरगी बघा. सरकाव. मेथीची भाजी केली, आता भाकरी सगळं आहे. थोडासा राईस करावा म्हटलं, पण जाऊ दे, आता उद्याच करीन.
लाईट लावते तिथे सगळं.
अयो, लय पाय दुखते तर गारट्या गुरट्याचं म्हाताऱ्या माणसावाने झाले.
तिथे सॉक्स आहेत ना, घाल ना त्या सॉक्स.
काय नाही, आता मी मला चप्पल घेणार आहे घरात वापरायला, कारण मला सहन व्हाय नाही थंडी.
हा तिथे.
कसलीच थंडी सहन व्हाय नाही. अगं, गार लय लागतंय. तुम्हाला बाहेरचं वातावरण पण दाखवते.
अरे आता तिथे वर एक
पडदे बिडदे असे लावाय पाहिजे. आमच्या नवऱ्याने पडदे सुद्धा लावले नाहीये.
एक पुढं आणून एक पुढं घे, तू नको एक पुढं, तू नको पुढं.
हो का? पडदे लावल्यावर बरं वाटतं ना. हो का? असं
हा.
पडदे लावल्यावर जरा बरं वाटतं, गार वारा येत नाही, काय नाही. दरवाजा उघडा उघडाच ठेवते आता. नाही मला जमत. हो का? वातावरण दाखवते मला. लय धुकं पडलं तो अंधारात दिसतंय का ना बघा. हाय हाय, हॅलो. लय गार पडलंय वातावरण बाबा. हाय. हो का? कसं झालंय वातावरण आमच्या इकडचं बारामतीचं बघा. डेंजर झालंय का नाही? हो का? थंडी, धुकं पडलंय बरं का. असं एवढं दिसतंय का नाही तुम्हाला? ह्यात काय दिसेनाच. नाही झालं जेवण, जेवायचंय बघा. हाय. हो का? कसलं भारी आहे का नाही वातावरण आमच्या इकडचं बघा. ती मंदिर दिसतंय का नाही? तिथे जाऊन आम्ही शेकोटी करतो बघा रात्रीची. Okay, thank you so much like subscriber केल्याबद्दल. बघा, दिसतंय ना मंदिर तुम्हाला? तर तिथं आम्ही जातो, शेकोटी रात्रीची करतो. खूप सुंदर वाटतंय बघा. छान वातावरण तयार झालेलं आहे आता. हो का? इकडे रो हाऊस आहे. भरपूर थंड आहे. तुम्ही कुठून बोलताय तेवढं सांगा मला प्लीज. कोण कोण कुठून कुठून बोलताय ते सांगा. हो का, लहान पोरी सायकल खेळते ते दिसलं. मालवण, पालघर.
बघा कसलं वातावरण झालंय बघा, ब्लर होतंय कधी कधी. तर चला मग, मालवण आम्ही बारामतीतून बोलतोय बघा. इथं आहेत माझे मिस्टर बसल्यात. हाय करावं.
हाय.
हाय का? जाऊ द्या, जे फालतू कमेंट्स करतात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. त्यांना सवय असते फालतू माणसांना फालतू गोष्टी करायच्या, त्याच्यामुळे त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाहीये. बडबडत्यात बडबडून द्यायचं तसंच. कोकण गाव का? ओके ओके, आम्ही कोकणात फिरायला आलतो बरं का.
हा हा हा, हे हे कोकणात फिरायला आलतात. हे असल्या माणसासोबत नको बोलू.
का ग नालायक का? राधे राधे. आम्ही कोकणात फिरायला आलतो. तर त्यावेळेस ना मी दीदीच्या टायमिंगला प्रेग्नंट होती, तरी पण मी कोकणात फिरायला आलती. इतकं छान वाटत होतं ना कोकण, खरंच ऑसम आहे बाबा.
सगळं प्रेशर मग आईवरती आहे. सगळी कामं त्यांना करावी लागतील. चालणार आहे का तुला?
हो, जेवण स्वयंपाक बनवून झालाय, फक्त जेवायचं बाकी आहे. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी मस्तपैकी बनवली. स्वयंपाक तुम्हाला दाखवते. आणि सकाळी पुऱ्या केलत्या बघा. ऍक्च्युली मी मुंबईला चालते बरं का. मुंबईवरून आता दोन दिवस झालं मी आलेले आहे. मुंबईला चालते, माझ्या मम्मी पप्पांकडे तिकडे गेलते मी अंबरनाथला. त्यावेळेस मी सी एस टी वगैरे सगळं ऑलरेडी फिरलेले होते, तरी पण पुन्हा फिरून आले, कारण आल्यासारखं जरा फिरल्यावर बरं वाटतं. तर हो का, इथं असं मस्तपैकी दूध तापून ठेवलेलं आहे मी. का दिसते का हे दूध ना? आम्ही डायरेक्ट म्हणजे तिथं गोठ्यावर जाऊन घेऊन येतो बघा हे दूध. आहे का? तर हे असं दूध मस्तपैकी झालं. ह्या कढईमध्ये भाजी बनवलेली आहे. इकडे बाजरीच्या भाकरी आहेत, पुरी आहेत. तुम्हाला दाखव दाखवायचं म्हटलं की लई बाया टोपलं उघडा नाही करा, हे असला प्रकार होत्यामुळे मला ना नको वाटतं, जाऊ द्या मरू द्या. तर काय म्हणता सगळे, झालं का सर्वांचं जेवण? झालं का सर्वांचं जेवण?
आता ही बघा.
Thank you so much तुम्ही आम्हाला बोलल्याबद्दल.
थांब नाही.
आंबे फणस हो का, माझं बाळ काय करतंय बघा. हो का चिंग्या, काय करतोय तू?
ही लाव.
हो काय असं खेळत बसती मस्तपैकी. तिचा हत्ती आहे इथं छोटासा.
ही बघ ना, ही दाखव.
हा तिचा हत्ती खेळायचा आहे बघा. ही पर्स अशी घेऊन बसती माझी सारख्या. पर्स माझ्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या तिच्याच आहेत.
आता मी लॉक बंद करून चालली.
हो, देवबागला पण आम्ही आलतो, आंबे घेऊन गेलतो तिथनं. हो का, चालली बाय करतोय बघा कसं.
आता रिक्षावर आता रिक्षावर जाते.
तिचाच खेळ चालू असतो, तिची ती खेळत असती.
रिक्षा, ही बघ रिक्षा.
कशा आहात सगळे? मस्त आहात का?
चला रिक्षावर. अं, तिथे ती माळेगाव आहे का नाही?
काय म्हणता अजून? चला या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. हे काय असं झालंय हो दीदीचे पप्पा? ही any director author you and talk for possible. हे काय मध्येच झालंय काय माहिती बघा. बरं होऊ द्या, जाऊ द्या, डिलीट करते. काय ये नाही मला करा डिलीट फिलीट काय, जाऊ द्या. तर हाय बोला.
आहे तसं.
काय काय जगात काय चाललंय, कसं चाललंय, वातावरण तर बदलतच चाललंय. माणूस माणूस म्हणूनच राहिला नाहीये. मालेगावची घटना बघितली मग अशी खूप वाईट वाटलं बघा. हे असे लोक असतात ना, त्याच्यामुळं जरा खूपच प्रॉब्लेम होतो. पण एक गोष्ट मला एक सांगायची, ज्या ठिकाणी अशा गोष्टी घडतात ना त्यांनी कधीच कुठली गोष्ट सहन करायची नाही. डायरेक्ट तिथल्या तिथं खात्मा करून मोकळं व्हायचं. त्याशिवाय कळणार नाही ना लोक कशी आहेत ह्या जगात, नाही का, कशी वागतात कशी नाही. असल्या लोकांना चोप दिला पाहिजे चांगला, मला तर असं वाटायला लागले आता. त्यांना लेकरं बाळ कळा नाही, तिनं काय कळा नाही. ती ब्लर होतंय जरा माझ्या मोबाईलला थोड्याफार प्रमाणात. तर बघा आता कशामुळे होतंय काय कळना. व्यवस्थित मोबाईल आहे पण ब्लरिंगचं प्रमाण भरपूरच वाढलंय, त्याच्यामुळं काय कळेनाच बघा मला.
ते शिवाजींचं आहे का नाही तिथंच होता.
हम्म.
Adira, you know what, प्रत्येकाला ना बेसिक स्वयंपाक आलाच पाहिजे. It's very basic thing. आणि मला तू माहिती आहे, तू एकदा गेलीस ना की तुला खूप इंटरेस्ट येईल त्यामध्ये, ट्रस्ट मी.
तर काय म्हणताय बघा.
आता तू उठून
.
आता मी बाहेर गेले असते, तुम्हाला दाखवलं असतं. खूप सुंदर वातावरण झालेलं होतं. आता जर मी बाहेर गेली ना फिरायला तर मी दाखवेन तुम्हाला व्हिडिओ, कारण जेवण झालं की शतपावली करायची आम्हाला म्हणजे सवय आहे, त्याच्यामुळे म्हटलं. आणि आता मी थोड्या वेळाने जाणार होते थोडे बाहेर. जायचं का हो? एवढी थंडी पण नाहीये होय.
ठीक असतं, घरी काय काम आहे शेफचं?
चला राऊंड मारून येतो आम्ही थोडंसं, म्हणजे बरं वाटेल थोडंसं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
हो, अगदी तुझ्या घरी शेफ्स आहेत, पण आपल्या घरी गरज नाही अधिरा, तुला कळतंय का? हे बघ अधिरा.